तर आज आम्ही चाललोय Manona धामला.
Manona dham.
हा, खाटू श्यामचा जन्म ठिकाण.
तिथे खाटूश्यामचा जन्म झालेला आहे.
हा, म्हणजेच बर्बरिक. गाईज, इथं काहीतरी मिठाची खेती आहे बघा ना.
मीठ मीठ आहे.
मीठ आहे मीठ. माणसं बघा तिथे, हे दिसते का तुम्हाला माणूस? एकविरा, जय कोली, जय आगरी. तर हर्ष केनी ब्लॉग मध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आम्ही चाललोय Manona धामला.
Manona dham.
हा, खाटू श्यामचा जन्म ठिकाण.
तिथे खाटूश्यामचा जन्म झालेला आहे.
हा, म्हणजेच बर्बरिक, जो महाभारतच्या टायमाचा बर्बरिक होता ना, 3 बाण घेऊन निघालेला युद्धाला, तोच.
त्याचा जन्म तिथे झालेला आहे.
हा
त्या ठिकाणावरनं आम्हाला बोलावणं आलेलं आहे, तिथे चाललोय.
हा, आणि तो पण खाटू श्यामचाच बोलवणं आलेला आहे. आणि तिथे जाणार आहे ना, तर तुम्हाला पण दाखवणार का तो गाव कसा आहे बर्बरिकचा ना.
हा, ते गाव बघायला भेटेल.
आणि इथं बघा एवढं सामान घेतलेलं आपण सगळा.
एक तुझ्या खांद्यावरती बॅग आहे.
हा, एक माझ्या खांद्यावरती बॅग आहे त्या साईडला. अरे तर खाऊ पण घेतलाय जरासा ना, ट्रेनवर लागेल.
खायला मस्त जाऊ.
मस्त मजा करू.
भरपूर म्हणजे किती तासाचा रनिंग आहे?
हा,
किती तासाचा रनिंग आहे बोलले ते?
किती तासाचं? 30 तासाचं रनिंग आहे.
30 तासाचा रनिंग आहे.
हा,
कसं ट्रेन मध्ये एवढा टाइम
तेच तर, 30 तास आपल्याला ट्रेन मध्येच राहायचं आहे.
ट्रेन मध्ये थांबवतो. बघू आता तिथनं उतरल्याच्या नंतर.
हा, बघू आता काय. अरे कसं आहे पप्पा काय बोलतच नाही. बघा आपली ट्रेन आलेली आहे, हीच आपल्याला घेऊन जाईल Manona धामला. तर गाईज, सकाळी 8:40 आपण निघालेलो घरातून आणि तिथूनच ट्रेन आपण पकडली ना. आता आपले संध्याकाळच डायरेक्ट झालेला.
आता बघ किती वाजले,
दाखव.
5 वाजत आले.
हा, 4:54 झालेत, सॉरी 4:55 झाले लगेच. आणि बघा, हा सूर्य पण आलाय.
सूर्य पण आला, म्हणजे सकाळची संध्याकाळ झाली.
हा
आता रात्र पण होईल आणि पूर्ण रात्र आपल्याला इथेच राहायचंय.
हा, तसं सीट भेटलंय आपल्याला.
आणि हा एक सीट भेटला तसा TCने करून दिलं.
हा, TCने आपल्या केला सीट.
TCने एक झोपण्यासाठी सीट केला, म्हणजे तिघांना सीट झाले झोपण्यासाठी.
हा, हो, झोपण्यासाठी झाला,
रात्री ऍडजस्टमेंट केली त्या देवाच्या ह्याच्यानेच झालं.
देवाच्या कृपाने झालाय <laughs> आणि देवासाठीच चाललंय.
नाहीतर रात्री खूप हालत खराब होते बाबा, झोप नाही भेटली तर, झोपायला नाही भेटलं तर कसं होतं बस.
हो, सकाळी एकदम अशक्तपणा येऊन जातो डायरेक्टली.
आणि आपण उद्या पोचणार आहे दुपारी
दुपारी ते पण 2 वाजता पोचणार आहे आपण.
2:10ला पोचणार आहे.
2:10ला, 2:12ला पोचणार आहे.
आता कोणतं स्टेशन येतोय?
आता आपला कुठला आहे? कांदिवली ना काय?
नाही, कांदिवली
कुठला आहे तो?
खांडवा, खांडवा.
खांडवा, खांडवा, <laughs> कांदिवली, खांडवा.
कांदिवली नाही, कांदिवली आपल्याकडे.
खांडवा, खांडवा, खांडवा जंक्शन येते.
हा येणार आहे आता खांडवा जंक्शन.
जंक्शनवरतीच आहे ना सगळं.
जंक्शनच आहे हा. नंतर भरपूर येते बघ आता अजून एवढे स्टेशन असे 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 जायचे आहेत आपल्याला.
बघा ना किती, म्हणजे अख्खा दिवस खांडवा जंक्शन आणि त्यानंतर डायरेक्ट खालती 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 जावं, एकदम खालती तर भेटेल इथं जंक्शन आपला बरेली जंक्शन.
बरेली नाही, आवला.
मा
आवला आलाय ना सीझन आता, म्हणून आपण चाललोय आवल्याला.
हा <laughs> हा हो, बरेली पण आपण उतरून तिथून जाऊ शकतात आणि आवलाला जवळ पडेल एकदम.
आवल्याचे सीझन आल्यात ना, म्हणून आवल्याला चाललोय.
पण बरेली मम्मी आधी बोलत होते, मग बरेलीच लक्षात ठेवलेलं.
बरेलीच बोलत होतो, म्हणजे आवला जवळ पडतं त्याच्या.
हा,
आणि आपण चाललोय कुठे? Manona धामला.
म्हणून थांबला, जे खाटूश्यामचा जन्म ठिकाण आहे.
हा, जन्म ठिकाणी तिथे चाललोय.
हा, आणि सीनरी बघा गाईज.
तिथे आपण गेल्याच्या नंतर किती मस्त वाटतंय बघ ना.
हो, पाऊस मध्ये पडलेला का? कारण की कासाला बघ ना, ते पाण्याचा थेंब थेंब असं झालेलं आहे.
काचाला हे लागलं बघ पाण्याचं. पाऊस पडलेला असेल तिकडे मध्ये कधी, कधी ट्रेन गेली असेल तेव्हा.
हो, इथे चालला रेतीचा धंदा,
शेती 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 सगळीकडे.
मध्ये रेतीचा पण चाललेला. तर गाईज वाजल्या 8:30 आणि रात्र झालेली आहे एकदम. हा, आणि जेवण पण आता मागवलंय आपण.
8:30 वाजले, पुरा अंधार आहे, काहीच दिसत नाही.
हा, तर आता तुम्ही विचार करत असेल नुसतं जेवणच काय दाखवत आहे, आता काय करू आपण? हा, <laughs> काय करायचं आता?
दुसरं काय करू शकत नाही, दाखवू शकत नाही. आणि मेन बाहेरचं पण नाही दाखवू शकत.
हो, काय दाखवू बाहेरचं आता? बघा अंधार आहे अख्खा, इथे लाईट नाही तेवढ्या ना.
बाहेर पण पुरा अंधार. पप्पा पण आलाय.
पप्पा पण आलाय जेवण घ्यायला. <laughs> खाना दे दो खाना. <laughs>
खाना वही लोग जो खाते हैं, जो भूखे लोग होते हैं.
अभी कुठं
तो भुका हे ना तू, हे बघ ही थाली, अरे भेंडी काय काय आलंय बघ कसं. हे पप्पा नूडल्स आलेलं आहे.
तुलसी जंक्शन.
आणि जेवण बघा दाखवू.
हे पप्पाचं नूडल आहे, हे मम्मीची बिर्याणी आणि हर्षची थाली.
हा, आणि ही तुझी बिर्याणी व्हेज आणि ही थाली. <laughs> थाली एवढी चांगली नाही वाटत ग
नाही वाटत.
ना.
हे रायता आहे वाटतं. हे पिशीत, हे पिशीत.
हा नाही, हे रायतं तुझं आहे.
हा रे,
हा, आणि प्लेट दिल्या.
हे तुझं आहे सगळं.
हो.
नंतर काय आहे, डाळ भात, दोन भाज्या दिल्यात, चपात्या दिल्यात वाटतं.
हा, तर गाईज मस्तपैकी सकाळ झालेली आणि झोप पण झाली. आम्हाला वाटलं का झोपायला भेटतो का नाही भेटत काय माहिती. हा, झोप भेटली.
पण झोप भेटली, झोपायला भेटला.
मम्मी इथंच झोपलेली खालती, जिथं आपण जेवत होतो काल रात्री.
हम्म. हम्म.
हा, आणि मी इथे झोपलेलो, तुम्हाला दाखवतो. बा, जवळच इथे झोपलेलो वरती. बॅग पण आहे आपली. बघा असं आहे. आणि त्याच्यानंतर पप्पा इकडे झोपलेला. हे बघा, पप्पा इथं मोबाईल बघत असलाय. हे बघा. पप्पा होय, इकडे बघ.
हा बोल.
<laughs> झोपलाय पप्पा इथे मोबाईल बघत.
10 वाजलेत.
हो, 2 वाजता पोचणार आहेत.
2, 2:15 वाजता पोहोचूया.
हो. गाईज, इथं काहीतरी मिठाची खेती आहे बघा ना.
मीठ मीठ आहे.
मीठ आहे मीठ. माणसं बघा तिथे, हे दिसतंय का तुम्हाला? माणूस खेती करतात आहे मिठाची. बाबा, काय मीठ आहेत, खतरनाक ना.
मस्त आहे ना? केवढं आहे बघ.
केवढा मोठा एरिया आहे ह्यो. हे बघा कसे माणसं आहेत. पेंड्या वेंड्या आहे बघ इथे.
हे बघ इथं बघ, इकडे या साईडला. वाव, पेंड्या टाकल्या वाटतं.
पेंड्या आहे काय?
त्यांचं काहीतरी पद्धत असेल बनवण्याची.
हा, बनवायची पद्धत असेल.
ते बघ तिथे गोणी भरून ठेवलेले आहेत ना.
कुठे? हा, त्या साईडला.
हम्म.
बाबा, केवढी मोठी जागा आहे ही. हा, किती एकर जागा आहे ही.
हम्म. सगळं मिठाचंच आहे.
आणि माणसंच माणसं सगळीकडे, लांब लांब पर्यंत माणसं आहे बघा. दिसतंय का? एवढा जागाला हँडल करणं खावं आहे का? हा,
हम्म.
ते बघ माणसंच आहे. त्यांचं तेच प्रोसेसिंग चालू आहे आता.
हम्म.
खतरनाक ना.
मस्त एकदम आहे ना?
हा, ट्रेन मधून हे पण गोष्ट दृश्य बघायला भेटतात. हा,
हम्म.
इथे पण माणसं आहेत उभी बघ. <laughs> इथे पण.
इकडनं बघतो तिथे काय चाललंय.
हा ना, समोरच असं पाणी आहे. काहीच आता आम्ही पोचलो मनोना धामला. एक दिवस अख्खा गेला आमचा आणि आता दुसरा दिवस चालू आहे आणि 2 वाजलेले आहेत. तुम्हाला सकाळी दाखवलंच असणार. आणि इथे बघा, इथं सगळं झाडं वाडं सगळं आहे. खेती वेती त्यांचं आहे ना, खूप खेती करतात इकडचे लोक.
हम्म.
आणि इथं हा दुपारचे 2 वाजलेत आणि आपलं सामान वामान पण सगळं काढलेलं आहे.
दुपारचे 2 वाजल्यात.
अजून काढायचं बाकी आहे. पप्पा पण इथं बसला.
सर्व तयारी झालेली आहे.
हो.
आता 15 ते 20 मिनिटात स्टेशन येणार आहे आणि सर्व आमची आता पूर्ण तयारी.
आम्ही उतरणार.
हा, लगेच उतरणार आहे. गाईज, असं वाटत होतं आधी का जेलमध्येच आहे आम्ही ना, आता बाहेर आल्याच्या नंतर आता आझादी वाटतं. हा?
आझादी वाटतं.
आझादी वाटतं.
आलो, पोचलो एकदाचा.
हा, पोचलो. बघा कसे लोक आहेत सगळी न. हो, आणि तर माकडं बघेत.
आओ जी, Manona dham आप लोग Manona dham, Manona dham जाएंगे आप?
माकड पण आहे इथं बघा गाईज.
मोबाईल मोबाईल पटकन घेऊन
हो, मोबाईल सांभाळून. सर गाईज, हे बघा Aonla station. गाईज, इथे बघा रिंग स्टेशन सारखं सगळं इकडे बनलेलं आहे. आणि इथे बघा रिक्षा आहेत. हा, खूप साऱ्या रिक्षा आहेत.
आपण या रिक्षात
आपण पण रिक्षा बघतात इथे. सगळ्या अशाच रिक्षा आहेत.
हा, सगळे तसेच आहेत. तिकडनं जाऊया आता.
कुठून? तिकडून चल ना, इथून जाऊ शकतात. गाईज, आता मी बुकिंग करण्यासाठी SS हॉटेलला आलो. आम्ही खूप शोधलं चांगले चांगले रूम कुठे आहेत. तर तुम्हाला समज इथे यायचं असेल SS हॉटेलला तर इथं चांगले चांगले रूम भेटतील. आपण नेहमी चांगले चांगले रूम बघत असतात ना. ते बघा खालते असे रूम आहेत. चले खालते तुम्हाला दाखवतोय बघा. 3 लोकांचे असे रूम आहेत. TV wave आहे आणि AC पण आहे. असं सेम वरती पण आहे, पण आम्हाला वरती जर असं चांगला वाटला मग आता वरती चाललोय. आणि इथं बघा लिफ्ट पण आहे वरती जायला. आणि तो हॉटेल आहे का समोर?
जास्त झालं बघा. हा नाही, लग्न बिग्न काय करायचं असेल तर त्यासाठी हॉल आहे तो.
समोर हॉटेल आहे वाटतं ना? हा, लग्न वग्न करण्यासाठी हॉल आहे तो.
चल सर, सामान.
चला गाईज, ही लिफ्ट होती, आपण या लिफ्टने आलो ना. बघा केवढा स्पेस आहे, किती स्पेस आहे बघा. आणि इथेच आपला रूम आहे Manona धाममध्येच. तुम्ही ऑनलाईन बघतील ना, समजा गुगलवरती सर्च केला, यूट्यूबवरती सर्च केला, तर काय तुम्हाला असा ये दिसणारच नाही का इथं रूम आहेत का नाही, कारण की कोण इथे यूट्यूबवर आहेच नाही. म्हणून तुम्हाला आपल्या चॅनलवरती रूम बघायला भेटतात इथे ना. आणि कपाट पण आहे. आणि दुसरीकडे आम्ही रूम बघायला गेलो ना गाईज, तर तिथे चांगले नव्हते.
रूम चांगले आहेत. बरोबर नाही रूम.
हो.
म्हणजे त्या मंदिरापासून जवळ रूम आहेत ना, ते बरोबर नाही एवढे खास ते, म्हणून आम्ही इकडे आलो.
हा, मंदिराच्या जवळपासून आहेत ना रूम चांगले नाहीत. हे जरासंच लांब आहे, 1-2 किलोमीटरचा फरक असणार, जरासंच लांब आहे.
आणि आपण चाललो कुठे? Manona धामचा जो बाबा आहे त्याकडे.
हा.
तो पाणी देतो आणि सगळं ठीक करतो.
आणि काय आजार असेल कोणाला तर ते बरं करतो.
हा. हो.
तर आपण असंच आलोय, म्हणजे लोकांना पण समजेल का कुठे काय भेटतं, म्हणजे असं जर कोणाला आवाज नसेल येत कानामध्ये तर त्याला आवाज यायला लागतं, कोणाला दिसत नसेल
हा. समज कोणाला चालता येत नसेल तर त्याला पण तो ठीक करेल.
वर ते समोरासमोर लाईव्ह दाखवतं चालून, लगेच चालायला लागतं माणूस असं.
हा. लगेच 5 मिनिटात पाणी तो देतो असा बॉटलमधून काढून आणि त्याला पाजतो त्या माणसांना, लगेच चालायला लागतात. तर आपण बघूया काय खरं आहे का गोष्ट. हा.
तेच.
आणि पप्पा पण इथं बसलाय.
या सगळं तुम्ही बघू शकता.
गाय इथे बघा, थोडा भारी दिसतोय. आउटफिट बघा किती भारी आहे. आता आंघोली करून घेऊया.